तर अजून तुम्हाला महत्वाची गोष्ट मला सांगायची शेतकऱ्यांनी,
हो हो
तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टरी मदत होती एनडीआरएफच्या मदतीची.
हां हां बरोबर.
म्हणजे अशी पासष्ट एम एमच्या पुढे पाऊस झाला तर एका हेक्टरला तेरा हजार सहाशे रुपये देत होतं आणि मर्यादा होती तीन हेक्टरची.
सहाशे तीन एकर.
तर सरकारनं काय म्हणलं आता की शेतकऱ्याला काय पैशाची गरज नाही म्हणले, त्यामुळे तेरा हजार सहाशेची मदत केली आठ हजार पाचशे, आणि ती सुद्धा मर्यादा जी तीन हेक्टरची होती ती आता केली दोन हेक्टरवर.
दोन हेक्टरवर आणली.
जर तीन हेक्टरची असती तर तेरा सहाशे गुणुले तीन म्हणलं तर किती होते, तेरा त्रिक एकोणचाळीस आणि सायंत्रिक अठरा, म्हणजे चाळीस हजार आठशे रुपये मदत आपल्या शेतकऱ्याला मिळाली असती जर शंभर टक्के नुकसान गृहीत धरून मिळालं असतं तर त्या प्रमाणात.
अठरा. मिळाली, बरोबर आहे.
पण आता ती मदत तिने केली बारा हजार पाचशे, त्याच्यामुळे आता मिळणार किती आपलं तेरा हे आठ हजार आठ हजार पाचशे, म्हणजे दोन हेक्टरची मिळणार किती, आठ दोन्ही सोळा आणि एक सतरा हजार रुपये.
हम्म. आठ हजार पाचशे. सतरा हजार. सतरा हजार.
चाळीस हजार आठशे मिळायच्या ऐवजी मिळणार किती, सतरा हजार पाचशे. ही सरकारची कृपा आपल्यावर.